15 वर्षाच्या नेहाच्या दप्तरात तिच्या बाबांना एका मुलाचे पत्र सापडते. नेहाचे बाबा अत्यंत काळजीत. त्या अवस्थेत ती चिठ्ठी ते नेहाच्या आईला दाखवतात. आई थोडी गंभीर होते, परंतु ही चिठ्ठी आपल्याला सापडली आहे हे नेहाला कळू न देण्याबाबत व तिच्याशी रोजच्याप्रमाणे वागण्याबाबत नेहाच्या बाबांना विनंती करते. दुसऱ्या दिवशी सकाळी आई नेहाला आवडणाऱ्या गरमागरम पोह्यांची डिश घेऊन तिच्या खोलीत जाते. अभ्यास करत बसलेल्या नेहाला म्हणते, नेहा, अभ्यास जरा बाजूला ठेव बरं आणि हे गरमागरम पोहे खात माझ्याशी मस्त गप्पा मार. नेहाशी गप्पा मारता मारता आई म्हणते, अगं नेहा, आता आपण दोघी मैत्रिणी झालोत. नेहा थोडी बावचळते. अगं तू मोठी झालीस ना आता. आज तुझी आई म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून मला तुझ्याशी काही बोलायचं आहे, आई म्हणाली. नेहाच्या चेहऱ्यावर थोडे प्रश्नार्थक भाव उमटतात. नेहा, ज्याप्रमाणे आपल्या शरीरात बदल व्हायला सुरुवात होते त्याचप्रमाणे आपल्यात मानसिक आणि भावनिक बदलही सुरू होतात. कधीकधी छोट्या छोट्या गोष्टींचा राग यायला लागतो, कधीकधी आपली खूप चिडचिड होते, तर कधीकधी खूप उदास वाटतं, एकटं वाटतं आणि रडू देखील येतं, तर कधी कारण नसतानाही उगीच हसू येतं. आणि हो, कधी कधी माझा आणि बाबांचाही राग तुला येऊ शकतो हो. या सगळ्या बदलांबरोबरच वयात येताना अजून एक निसर्गतः मोठा बदल आपल्यात होत असतो, तो म्हणजे आपल्याला विरुद्ध लिंगी व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू लागतं. एखादी व्यक्ती इतकी आवडू लागते की आपण त्या आकर्षणालाच प्रेम समजून बसतो. पण बाळा, या वयात जे होत असतं ते आकर्षण असतं, प्रेम नसतं. जसं एखाद्या मॉलमध्ये गेल्यावर आपल्याला चटकन एखादा ड्रेस आवडून जातो, अगदी त्याचप्रमाणे एखादा मुलगा या वयातील मुलांना आवडू शकतो. कोणाला त्याचं दिसणं, कोणाला त्याचा आवाज, डोळे, तर कोणाला त्याची स्टाईल, त्याचं बोलणं आवडतं. आणि मुलांच्या बाबतीतही अगदी तसंच होत असतं. थोडक्यात काय तर हे निव्वळ बाह्य आकर्षण असतं. या वयातील मुलामुलींचं शरीर व मन अजून परिपक्व झालेलं नसतं. कोणावर प्रेम करण्याइतकी प्रगल्भता अजून त्यांच्यात आलेली नसते. आज एक तर उद्या कोणी दुसरीच व्यक्ती आवडू लागते. या वयात मन थोडं अस्थिर आणि चंचल झालेलं असतं. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यावं तेच कळत नसतं.
थोडक्यात सांगायचं तर जसं जेवणाच्या ताटात विविध पदार्थांचा समावेश असतो, अगदी तसंच आपलं आयुष्य म्हणजे जेवणाचं ताट आणि त्यातील पदार्थ म्हणजे आपले आई वडील, भाऊ बहीण, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, शाळा, आपल्याला प्रिय असणारी व्यक्ती, हे सगळे. हे सर्व आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत. ते म्हणजे आपलं आयुष्य नाही. परंतु ज्यावेळी आपण कोणा एका व्यक्तीलाच आयुष्य समजायला लागतो तेव्हा समस्या निर्माण होते. कारण कुणीच कोणाचं आयुष्य नसतं, आई वडील पण नाही. हे तुला आज कळणार नाही, पण हळूहळू कळेल. प्रत्येकाचं आयुष्य हे वेगवेगळं असतं. हे वय खूप नाजूक असतं ग बाळा. सगळं जग या वयात सुंदर दिसत असतं, पण त्या सुंदरतेमागचं भयान रूप मात्र दिसत नसतं. यासाठी सतत सावधान राहून या वयातील मुलांनी प्रवास केला पाहिजे. आकर्षणाचा कितीही मोठा खड्डा या प्रवासात असला तरी तो विरुद्ध लिंगी आकर्षणाचा मोह टाळता आला पाहिजे. तो चुकून पुढं जाणंच फायद्याचं असतं. आकर्षणात अडकणं हा आपल्या ध्येयामधील खूप मोठा अडथळा असतो. कधी कधी मुलं मुली आत्महत्या करतात तेव्हा तर ते आईबाबांचा पण विचार करत नाहीत. म्हणजेच आईबाबा जसं तुमचं आयुष्य नसतात तसंच कोणीही तुमचं पूर्ण आयुष्य नसतं, हे कायम लक्षात ठेव. असा कोणताही अडथळा आपल्या मार्गात येऊ न देता आपण मार्गक्रमण करणं गरजेचं असतं. आपल्या आईचं हे सगळं बोलणं ऐकून नेहाला रडू आवरत नाही. ती उठून आईला कडकडून मिठी मारते आणि आपल्या दप्तरातून ती चिठ्ठी आणून आईला दाखवते आणि म्हणते, आई, मीही या खड्ड्यात पडणार होते ग, पण तू वाचवलेस मला. आता कितीही मोठे खड्डे आले तरी मी ते सहज पार करू शकेन ही आता खात्री वाटते. कारण आता या प्रवासात मी एकटी नाही, तूही आहेस माझ्याबरोबर. आईही तिला जवळ घेऊन आपण तिच्याबरोबर असल्याचा विश्वास तिला स्पर्शाने देते. वयात आलेल्या प्रत्येक मुलांच्या पालकांचा त्यांच्याशी अत्यंत मोकळेपणाचा संवाद असणे गरजेचे असते. या संवादाच्या अभावामुळेच बहुतांश वयात आलेली मुले ही चुकीच्या दिशेने वाहवत जाण्याची शक्यता असते. अनेक शंका, उत्सुकता यांनी त्यांना घेरून टाकलेले असते. त्यामुळे त्या शंकांचे निरसन व दमन झालेल्या उत्सुकतांचे शमन हे पालकांमार्फत योग्य पद्धतीने झाल्यास मुले त्यांचा टीन एजमधील प्रवास नक्कीच हसत खेळत पार करू शकतील.